नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हा परिषद नंदुरबार महिला व बाल विकास विभागाकडून एक पत्र करण्यात आले. या पत्रामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे कामकाजाचे 2 तास वाढ करण्यात आली होती आणि या 2 तासामध्ये कोणकोणते कामे करायचे आणि हे कोणत्या जिल्ह्याचे पत्र आहेत ते आपण डिटेलमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. या चॅनलवरती मी भरती असेल किंवा एखादा ऑनलाईन फॉर्म भरायचं असेल तेही मी या चॅनलवरती अपलोड करत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, वेळोवेळी तुम्हाला अपडेट मिळत राहील. तर बघा, हे पत्र दिनांक 16/12/2024ला करण्यात आले. हे नंदुरबार डिस्ट्रिक्टचं आहेत. या नंदुरबार डिस्ट्रिक्टमध्ये महिला बाल विकास विभागाकडून पत्र करण्यात आले. तर बघा, प्रति बाल विकास प्रकल्प अधिकारी नंदुरबार, रनाळा, नवापूर, खांडबारा, तळोदा, शहादा, म्हसावद, अक्कलकुवा, मोलगी, पिंपळखुटा, धडगाव, खुटामोडी, तोरणमाळ, जिल्हा नंदुरबार हे सर्व अंगणवाडीचं हे पत्र आहेत. आता या ठिकाणी या पत्रामध्ये विषय काय दिले तर बघा, विषय अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे कामकाजाच्या वेळेस 2 तास वाढ करण्याबाबत हे पत्र आहेत. आता हे 2 तास वाढ झाले. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं पूर्ण GR, त्या GRमध्ये आपण टाईमटेबलसुद्धा पाहिलं होतं, कोणत्या वेळेस कोणतं काम करायचं. तर या पत्रामध्ये काय दिले ते आपल्याला सविस्तर बघायचं आहे. या 2 तासामध्ये कोणकोणते काम करायचं या पत्रामध्ये डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. उपरोक्त विषयान्वये शासन निर्णय संदर्भ क्रमांक 5 अन्वये एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत दिनांक 1/10/2024 पासून राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या प्रतिमाह मानधनामध्ये वाढ करण्यास तसेच त्यांना प्रतिमहा प्रोत्साहन भत्ता लागू करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. जे आपण मागच्या GRमध्ये पाहिलं होतं की जे मानधन वाढ करण्यात आली होती, प्रतिमहा प्रोत्साहन भत्ता लागू करण्यात आलं होतं, शासनाने मान्यता दिलेली आहे. तथापि संदर्भ क्रमांक 5 मधील मुद्दा क्रमांक 2.2 नुसार सदर मानधन वाढ अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे कामकाजाचे 2 तासाची वाढ करण्याच्या अधीन राहून करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने अंगणवाडीचे दैनंदिन कामकाजाच्या वेळेमध्ये 2 तासाची वाढ करण्यात येत आहे. कामकाजाच्या तासात वाढीव कालावधीमध्ये गरोदर महिला व स्तनदा मातांना तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना द्यायची सेवा, आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन व इतर विविध सेवा उपक्रम राबवण्यात यावे असे या पत्रामध्ये म्हटले आहे. आता हे बघा, वाढीव 2 तासामध्ये कोणकोणते तुम्हाला काम करायचे तर बघा या ठिकाणी स्पष्ट दिले.
कामकाजाच्या तासाच्या वाढीव कालावधीमध्ये गरोदर महिला, स्तनदा मातांना तसेच वजनाच्या किंवा कुपोषित बालकांना द्यायची सेवा, आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन, इतर विविध सेवा तुम्हाला या ठिकाणी 2 तास वाढीव 2 तासामध्ये द्यायचे. याबाबत बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी नोंद घ्यावी व आपले अधीनस्थ सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस व प्रवेशिका यांना आपल्या स्तरावर कळवण्यात यावे. सदर बाबत शासन निर्णयातील नमूद निर्देशनाप्रमाणे तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी असं या पत्रामध्ये म्हटलं आहे. बघा, काही जिल्ह्यामध्ये अजूनपर्यंत जे 2 तास वाढीव 2 तास आहे ते अजूनपर्यंत लागू झाले नाही. तर हे नंदुरबार डिस्ट्रिक्टमध्ये सध्या तर हे पत्र काढण्यात आले 16/12/2024मध्ये जे वाढीव 2 तास आहे त्याच्यानुसार हे काम करावे असं त्यांनी सूचना दिले या पत्राद्वारे. आणि कोणकोणत्या तालुक्यामध्ये हे वाढीव 2 तासाचे काम करायचे तर बघा, या नंदुरबार डिस्ट्रिक्टमध्ये खांडबारा, रनाळा, नवापूर, खंडबारा, तळोदा, शहादा, म्हसावद, अक्कलकुवा, मोलगी, पिंपळखुटा, धडगाव, खुटामोडी, तोरणमाळ, जिल्हा नंदुरबार या एवढ्या ठिकाणी जे अंगणवाडी असेल या अंगणवाडीमध्ये हे 2 तास वाढीव 2 तास लागू झाले. आणि या वाढीव 2 तासामध्ये कोणकोणते काम करायचं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. आपण व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी तुम्हाला अपडेट मिळत राहील अंगणवाडी भरतीबद्दल किंवा अंगणवाडीचं जे अपडेट नवीन आले त्या अपडेटचं तुम्हाला लगेच या व्हिडिओच्या या चॅनलवरती तुम्हाला मिळत राहील. आणि वेळोवेळी कुठलीही भरती असेल किंवा एखादी जाहिरात असेल, भरतीची जाहिरात असेल किंवा त्याचं रिझल्ट असेल किंवा त्याचं ऑनलाईन ॲप्लिकेशन असेल किंवा कुठलंही तुम्हाला ऑनलाईन काम करायचं असेल तर या चॅनलवरती मी अपलोड करत असतो व्हिडिओ. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.